नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा GK in मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जिल्हा न्यायालय भरती परीक्षेसंबंधित महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की ऑस्कर पुरस्कार 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? सांगा बघू. ऑस्कर पुरस्कार 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार बघा फोटोमध्ये बघू शकता तुम्ही, हे आहेत Brendan Fraser, option A Brendan Fraser यांना मिळाला, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या वनस्पतीत हरितद्रव्य नसते? बुरशी, शेवाल, दगडफूल की नेचे? कोणत्या वनस्पतीत हरितद्रव्य नसते? तर बघा बुरशीमध्ये, फंगस, बुरशीमध्ये हरितद्रव्य नसते, ऑप्शन ए इथे उत्तर होईल. तिसरा प्रश्न आहे की रीती वर्तमान काळ असलेले वाक्य पुढीलपैकी कोणते? कळला प्रश्न? बघा, मी व्यायाम केला आहे, मी लेखन करीत असतो, मी लेखन करत राहीन की मी पुस्तक वाचित असे. काय उत्तर येईल? रीती वर्तमान काळ, तर ऑप्शन बी इथे उत्तर होईल, मी लेखन करीत असतो, ऑप्शन बी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे की अखिल भारतीय दलित संघाची स्थापना कोणी केली? अखिल भारतीय दलित संघाची स्थापना, 4 ऑप्शन आहेत बघा, काय उत्तर होईल इथे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती अखिल भारतीय दलित संघाची स्थापना. पाचवा प्रश्न बघा, महात्मा फुलेंचे जन्मगाव असलेले कटगुण हे कोणत्या जिल्ह्यातील आहे? कटगुण ऐकले का? कटगुण कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा हे सातारा जिल्ह्यातील आहे हा कटगुण. ठीक आहे, फुलेंचं जन्मगाव कटगुण हे सातारा जिल्ह्यातील आहे. सहावा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या देशात तामिळ किंवा तमिळ ही प्रमुख भाषा आहे? इंडोनेशिया, म्यानमार, मॉरिशस की सिंगापूर? तमिळ जे आपल्या तामिळनाडूमध्ये म्हटली जाते, राज्यामध्ये बोलली जाणारी भाषा तमिळ ही सिंगापूरमध्ये देखील एक प्रमुख भाषा आहे, हा लक्षात ठेवा, तमिळ किंवा तामिळ. सातवा प्रश्न बघा, ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दरगाह खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? बघा फोटोत बघू शकता, ही ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दरगाह आहे, ही ऑप्शन ए इथे उत्तरेला अजमेर. अजमेर, आता अजमेर म्हटलं की कोणतं राज्य येईल? तर राजस्थान राज्यातील अजमेर या शहरात आहे. पुढचा प्रश्न बघा, आशिया खंडातील मेकांग किंवा मिकांग ही नदी खालीलपैकी कोणत्या देशातून जात नाही? ठीक आहे, मलेशिया, लाओस, चीन की कंबोडिया? कोणत्या देशातून जात नाही? तर बघा ही मलेशियातून जात नाही. ठीक आहे, तर म्यानमार, थायलंड, चीन, लाओस आणि कंबोडिया या देशातून जाते. नववा प्रश्न बघा, गौतम बुद्धांच्या आईचे नाव काय होते? पांचाली, गौतमी, महामाया की शुद्धलता? गौतम बुद्धांच्या आईचे नाव विचारले तर महामाया होते, लक्षात ठेवा, ऑप्शन सी इथे उत्तर. गौतम बुद्धांच्या आईचे नाव महामाया.
10वा प्रश्न बघा, रंकाळा तलाव कुठे आहे? नाशिक, सातारा, कोल्हापूर की चंदीगड? रंकाळा तलाव, तर बघा रंकाळा तलाव म्हटलं की अतिशय फेमस आहे हे कोल्हापूर शहरामध्ये आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन सी कोल्हापूर शहरात आहे. पुढचा बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. काय प्रश्न आहे बघा, स्वतंत्र विदर्भाची मागणी प्रामुख्याने कोणत्या मुद्द्यांवरून केली जात आहे? स्वतंत्र विदर्भाची मागणी ज्याच्यामध्ये 11 जिल्हे वेगळे करण्याची मागणी केली जात आहे, जी की आर्थिक आणि विकास, ऑप्शन सी आर्थिक आणि विकास या मुद्द्यांवरून केली जात आहे. पुढचा प्रश्न आहे 12वा की शिखांमधील धर्म सुधारणेसाठी अमृतसर येथे कोणती सभा स्थापन झाली? शीख सभा, धर्मसभा, सिंग सभा की नानक सभा? काय उत्तर होईल? 1873 मध्ये धर्म सुधारणेसाठी अमृतसर येथे, तर option C Singh Sabha, option C Singh Sabha स्थापन झाली 1873 मध्ये. पुढचा बघा 13वा प्रश्न आहे की सिंदखेड राजा हे खालीलपैकी कोणाचे जन्मगाव आहे? सिंदखेड राजा, बघा 4 ऑप्शन आहेत. सिंदखेड राजा, तर बघा हे ऑप्शन बी जिजामाता, जिजाऊंचं हे जन्मगाव आहे सिंदखेड राजा. सिंदखेड राजा म्हटलं की बुलढाणा जिल्हा. पुढचा बघा 14वा प्रश्न आहे की उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? उमाजी नाईक, जेजुरी, सासवड, भिवरी की किकवी? पुणे जिल्ह्यात येत आहे. तर बघा भिवरी, हा ऑप्शन सी भिवरी या गावात झाला. पुढचा प्रश्न आहे 15वा की बुलढाणा जिल्ह्यातील बंजारा जमातीच्या बोलीभाषेस काय म्हणतात? बुलढाणा जिल्ह्यातील बंजारा जमातीच्या बोलीभाषेस म्हणतात गोरमाटी, ऑप्शन सी इथे उत्तर होईल, गोरमाटी असं म्हणतात. 16वा प्रश्न बघा, अपूर्वाई हे प्रवास वर्णनपर पुस्तक कोणी लिहिले आहे? विभा देशपांडे, गोपू देशपांडे, पु ल देशपांडे की नाग देशपांडे? काय उत्तर होईल? अपूर्वाई. तर अपूर्वाई म्हटलं की पु ल देशपांडेंचं पुस्तक आहे हा, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघा 17वा प्रश्न आहे की बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? भिंगारा, लोणावळा, म्हैसमाळा की गौताळा? तर आपल्याला माहिती आहे लोणावळा म्हटलं की पुणे जिल्ह्यात येतं आणि म्हैसमाळा आणि गौताळा म्हटलं की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येतात. ठीक आहे, तर हे बघा हे बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हटलं की भिंगारा, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न आहे 18वा की इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ होईल दोन्हीकडून सारख्याच अडचणीत पडणे, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे 19वा की आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्धीस आले? आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्धीस आले? तर मेंढा लेखा. आता मेंढा लेखा म्हटलं की गडचिरोली जिल्हा लक्षात ठेवा, गडचिरोली जिल्हा मेंढा लेखा.
20वा प्रश्न बघा, कृष्णाकाठ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? बघा चार ऑप्शन आहेत. कृष्णाकाठ नावाचे आत्मचरित्र आहे ते म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या, ऑप्शन सी ते उत्तर होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, 21वा प्रश्न दिलाय की आनंदवन सुरू करण्यापूर्वी बाबा आमटे कोणता व्यवसाय करीत होते? गोपालन, शेती, वकिली की वैद्यकीय? तर बघा, आनंदवन सुरू करण्यापूर्वी बाबा आमटे हा वकिलीचा व्यवसाय करीत होते. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक Maharashtra Bharti परीक्षा नावाचा चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो तुम्ही जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, 22वा प्रश्न आहे की चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक कोणता आहे? चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक म्हटलं की 1098, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे की ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने घेऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास टिंबटिंब म्हणतात. कळला प्रश्न? ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने घेऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास जोडाक्षर असे म्हणतात, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे की गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? गुसाडी, तर गुसाडी म्हटलं की तेलंगणा, ऑप्शन ए, तेलंगणा राज्याचे हे लोकप्रिय लोकनृत्य आहे. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? शिवाजी कोण होता, तर शिवाजी कोण होता म्हटलं की गोविंद पनसरे, ऑप्शन ए ते उत्तर आहे. ठीक आहे, तर बघा जिल्हा न्यायालय भरती परीक्षा लवकरच होणार आहे. अभ्यासाला अजूनही सुरुवात नसेल केलं तर करून घ्या. मी रेग्युलर क्वेश्चन्स टाकतो आपल्या या चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. 25 प्रश्न बघितले आपण, 25 पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती मला कमेंट करून नक्की सांगा. क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की शरीराचे ऊर्जाग्रह म्हणून कोण काम करते? चार ऑप्शन आहेत, उत्तर माहिती असेल त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला हा टेलिग्राम चॅनल आहे Maharashtra Bharti परीक्षा नावाचा, जॉईन केला नसेल तर आपला टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया GK in मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.